बिजासन घाटात भीषण अपघात, एकाचा मृत्यू, 70हून अधिक बकऱ्या दगावल्या. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील बिजासन घाटात 16 सप्टेंबर रोजी पहाटे दोन ट्रकांमध्ये झालेल्या भीषण अपघातात एका व्यक्तीचा मृत्यू झाला असून दोन जण गंभीर जखमी झाले. या दुर्घटनेत 70हून अधिक बकऱ्यांचाही दुर्दैवी अंत झाला. शिरपूरच्या दिशेने जाणाऱ्या बकऱ्यांच्या ट्रकला मागून आलेल्या भरधाव ट्रकने जोरदार धडक दिली. त्यामुळे बकऱ्यांनी भरलेला ट्रक पलटी झाला आणि मागून येणारा ट्रक रस्त्यावरील लोखंडी कठड्यावर आदळला. या अपघातात राजू सलीम कुरेशी यांचा जागीच मृत्यू झाला, तर जावेद कुरेशी आणि दीपक वर्मा दोघेही गंभीर जखमी झाले. या अपघातामुळे महामार्गावर बकऱ्या, मृत बकऱ्या, मक्याचे दाणे आणि वाहनांचे अवशेष सर्वत्र विखुरले होते. त्यामुळे काही काळ वाहतूक विस्कळीत झाली. महामार्ग पोलीस आणि स्थानिक नागरिकांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत मदत कार्य सुरू केले आणि वाहतूक सुरळीत केली. पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत आहे. ब्युरो रिपोर्ट, धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.